राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. डोंगरी, नागरी आणि आगरी असा संगम असलेल्या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी पुढाकार घेतला आहे. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: राज्यमार्ग 34 ते टेंभोली ऐना रस्ता.
रस्ता फार खराब होता, खरडे होते. आता रस्ता चांगला झालेला आहे. खरडे वगैरे होते, जायचा त्रास होता. आता रस्ता चांगला व्यवस्थित झाला आहे. गाड्या बिड्या चांगल्या इष्ट्या जातात. आधी रस्ता खराब होता म्हणून बाहेरून रस्त्याच्या बाजूला होऊन जायला लागत होता. जव्हारला जायला सोपा झाला. इष्ट्या वगैरे चालू झाल्यात आता रस्ता चांगला झाल्यामुळं. आधी रस्त्यामुळं आम्हाला पायी जावं लागत होता साखरेला. आता रस्ता झाल्यामुळं आता आमच्या गावातून गाडी जाते. इष्ट्या आधी इकडनं येत नव्हत्या, आता येतात. जव्हार ते विक्रमगड पालघर जातात.
शाळेत मुले होते, त्यांना जाम त्रास व्हायचा, बस नव्हती जात. आता ती बस जाते.
राज्यमार्ग 30 ते डहाणू जव्हार मोखाडा त्रिंबक रस्ता.
बरेच खरडे होते रस्त्याला, ते आता रस्ता बनवला तर आता बरं, आम्हाला कुठं जायचं असलं तर वेळ वाचतोय आणि ॲक्सिडेंट काय ते कमी झालं. शाळेतल्या मुलांना पण बस काही वेळेवर आता भेटतात. पहिले खरडे होते त्याच्यामुळं बस काही लेट पोचायचे, आता वेळेवर पोचायचे बरोबर.
या भागातील रस्ते अत्यंत खराब झाले होते, त्यामुळे त्यांची सुधारणा करणे गरजेचे होते. रस्त्यांची कामे झाल्यामुळे खराब रस्ते आणि खड्डे यातून नागरिकांची सुटका झाली आहे. शेती, शिक्षण, आरोग्य, व्यापार यासाठी होणारा रोजचा प्रवास सोपा झाला आहे. मोखाडा येथे शासकीय धान्य गोदामाची आवार भिंत बांधणे. मोखाडा येथे तहसील कार्यालयाची इमारत बांधणे.
लहानपणापासून आम्ही बघतो आहोत की ही जी बिल्डिंग जी होती ही खऱ्या अर्थानं ऐतिहासिक काळातील राजेसाहेबांच्या एक इमारत होती आणि त्याच्यामध्ये हे संपूर्ण महसूल विभागाचं आणि तहसीलदार हे कार्यालय चालत होतं. नीट व्यवस्थित रूमा नसल्याकारणानं अनेक लोकांना दमछाट व्हायची. अधिकाऱ्यांना पण काही डॉक्युमेंट कलेक्ट करणं आणि व्यवस्थित ठेवणं हे त्यांनासुद्धा खूप तारेवरची कसरत करायला लागायची. पण आता ही जी प्रशस्त जी इमारत झालेली आहे, अतिशय सुंदर इमारत आहे आणि सिस्टमॅटिकली काम या ठिकाणी बघायला मिळत आहे. म्हणजे जी बांधलेली आहे, प्रत्येक विभागासाठी वेगवेगळ्या रूम्स दिलेल्या आहेत. ती प्रशस्त अशी ही इमारत आहे आणि बहुउद्देशीय मोठा हॉल आहे. आज तहसील लेवल असलेल्या संपूर्ण विभागाचं एक हे कंट्रोल युनिट आहे आणि खऱ्या अर्थाने एक व्यवस्थितरित्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. मग निवडणूक विभाग वेगळा असू शकतो, महसूल विभागाअंतर्गत येणारे काही विभाग असतील, कृषी विभाग असेल, राशनिंग विभाग असेल, पुरवठा विभाग असतील किंवा असे सगळं व्यवस्थित प्रशस्त इमारतीमध्ये एक चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतो आहे. नक्कीच ह्या संपूर्ण ह्या प्रशस्त इमारतीचा फायदा हा सर्वसामान्य गोरगरिबांच्या लोकांसाठी हा खूप चांगला होतो आहे.
मोखाडा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाची इमारत बांधणे, धान्य गोदामाच्या आवारात भिंत बांधल्यामुळे धान्य साठवणुकीसाठी गोदाम अधिक सुरक्षित झाले आहे, तर प्रशासकीय इमारतीचे बांधकाम केल्यामुळे नागरिकांना येथे तत्परतेने सेवा मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे विक्रमगड मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.